सगळ्यांनाच अ, नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या खूप खूप मी शुभेच्छा देतो या ठिकाणी. हे नवीन वर्ष सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं या ठिकाणी जावो. नवीन वर्षामध्ये नवीन नवीन संकल्प लोकांनी करो, तर त्यांचे संकल्प जे आहेत ते, ते पूर्ण हो. त्याचबरोबर ह्या स्वागत यात्रेमध्ये गेली दहा वर्ष मी या ठिकाणी सहभागी होतो. स्वागत यात्रेचं सव्वीसावं वर्ष आहे. मंदिराचं जे आहे गणेश मंदिर देवस्थानचं हे शंभर वर्ष पूर्ण या ठिकाणी झालेले आहेत. आणि या स्वागत यात्रेनिमित्त एक संस्कृती, एक परंपरा जी आहे डोंबिवलीची जोपासण्याचं काम जे आहे हे सगळे डोंबिवलीकर जे आहेत ते या ठिकाणी करतात.
हे आपणा सर्वांना माहीत आहे की डोंबिवली शहरामध्ये गुढीपाडव्याच्या निमित्ताने गणपती मंदिर संस्थांनी सुरू केलेली ही नववर्ष यात्रा हिंदू संस्कृती जपली गेली पाहिजे यासाठी प्रामुख्याने आज आपण सर्वजण पाहता डोंबिवली शहरातच नाही तर संपूर्ण जगामध्ये आज ही सुरू झालेली आहे. हिची सुरुवात डोंबिवली शहरापासून झालेली आहे. डोंबिवली शहरातील सर्व संस्था असतील, सर्व समाज असतील, हे सर्वजण मोठ्या उत्साहामध्ये या गुढीपाडवा यात्रेमध्ये सहभागी होत असतात. या पूर्ण यात्रेच्या निमित्ताने लोकशाहीचा येणाऱ्या काळामध्ये निवडणुका जवळ आहेत, त्या निवडणुका जवळ असल्यामुळे सर्वांनी मतदानाचा अधिकार राबवला पाहिजे या दृष्टिकोनातून आपण सर्वांना या दृष्टिकोनातून प्रचार आणि प्रसार करतो.